माझं सोलापूर जे टमटम पिकअपवाले आहेत जे ग्रामीण भागातनं माल घेऊन सोलापूरला येतात किंवा ज्या मार्केट कमिटीला जातात जाताना आर टी यू इन्स्पेक्टर त्या ठिकाणी त्याचं जर अकराशे किलोचं पासिंग आहे पंधराशे किलोचं पासिंग आणि त्याच्यात जर दोनशे तीनशे किलो, किलो, दो किलो जास्त आलं तर त्याला सव्वीस हजार अठ्ठावीस हजार दंड करतात आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं मग कांदा घेऊन जातोय लिंबू घेऊन जातो एखादा वेदाना घेऊन जातो आहे द्राक्ष घेऊन जातो आहे अशा घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्ड साडेतीन हजार रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालते आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र आर टी ओ पकडतात काही वेळा तर त्या ठिकाणी मग अशी मिटिंगमध्ये पण मी सांगितलं की आर टी ओ इन्स्पेक्टरला फोन केला तर तो फोन घेत नाही मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन कापलं आहे आणि आता आम्हाला काही ये करता येत नाही मी ही मजुरी जी त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानंच असाल तर नियमानं राहावा हे हप्ते बंद करा तुम्ही जी कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत कोण दीड हजार घेते कोण अडीच हजार कोणा साडेतीन हजार कोणच्या म्हणाल काय मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे ही आम्ही पालकमंत्र्यांकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढं अडवणार नाही आणि टमटम आले असतील साधे जे पोरं हो आहेत सव्वीस हजार रुपये जर त्याला हप्ता हप्ता आठ हजार दंड झाला तर तो आयुष्यात त्याच्या गाडीच अडचणी आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही कॅरेज लावलं आहे असं काय पण काढतात आणि नाहक त्रास देतात ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलतो कार्ड म्हणजे आता एखादी गाडी ओव्हरलोड आहे तर त्या कार्डची एक लिस्ट असती त्यांचा एक झिरोचा एजंट असतो आणि तो काय करतो की ह्या गाडीच्या लिस्ट आहे मग ती लिस्ट ज्याच्याकडे आहे त्याला काहीतरी कोड वगैरे देतात असं आम्हाला माहिती आहे आणि त्या कोडनुसार ती गाडी त्या पंधराशेच्या आधीत असेल दीड हजाराची आधीत आहे काय अडीच हजाराच्या साडीतीन हजार तेवढे पैसे घेतले जातात आणि त्या गाड्याला बिंदास्त त्या ठिकाणी ओवरलोड वाहू दिलं जातं अशी ती सिस्टीम आहे महिन्याच्या एक ते पाच तारखेला महिन्याला ती त्या ठिकाणी रिन्यू करायची मग ही आधी आली का ती आधी आली का ह्याची जर त्या त्यांना मगाशी सांगितली आम्ही तर इथून पुढं नाही थांबलं तरी विधानसभेत देखील आम्ही विषय घेऊन जाणार आबा खरं तर खाजगी ट्रॅव्हल्स जे आहेत कारण आता मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही गाडीचा फिटनेस बघतो आणि जसं आता आपण ट्रॅव्हलचं सांगितलं तर तिथं फिटनेस चेक केला जातो का ते तर डायरेक्ट माणसाची जीवाशी खेळत होते आणि मग कारण नसताना त्या ठिकाणी नियमावर बडगा ठेवायचा आणि त्यांचा स्वार्थ साधून त्या ठिकाणी हप्तेखोरी करायची हा विषय त्यातनं वाटतोय बाबा कुठं तर शेतकऱ्या टार्गेट करून लुटण्याचं काम सुरू आहे का आम्ही तोच विषय मांडला की शेतकऱ्याला मात्र तुम्ही त्यामध्ये कुठेही नुकसान कारण तो वाहनवाला परत ज्यावेळेस भाडं घेतोय त्यावेळेस मागचं सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांनाच वसूल करतोय माल नेत नाही वेळेत माल पोचत नाही आणि अशा कितीतर घटना घडत आहेत आर टी जी मजुरी आहे ती त्या ठिकाणी थांबली पाहिजे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका